पुणे शहरातील उच्चभ्रू परिसरात स्पा सेंटरच्या नावाखाली चालवल्या जाणाऱ्या आंतरराष्ट्रीय वेश्या व्यवसायाचा पुणे पोलिसांनी पर्दाफाश केला. परिमंडळ चार अंतर्गत बाणेर आणि विमानतळ परिसरात करण्यात आलेल्या कारवाईत पोलिसांनी अठरा तरुणींना ताब्यात घेत त्यांची सुटका केली आहे. यामध्ये दहाहून अधिक परदेशी महिलांचा समावेश आहे. या प्रकारामुळे आंतरराष्ट्रीय पातळीवरील देह व्यापाराच्या साखळीचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. विमानतळ परिसरातील एका स्पा सेंटरवर पोलिसांनी छापा टाकत सोळा महिलांची सुटका केली आहे. यामध्ये दहा परदेशी आणि सहा भारतीय तरुणींचा समावेश आहे. संबंधित स्पा सेंटरचा मालक, व्यवस्थापक आणि जागा भाड्यानं देणाऱ्या व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. हे स्पा बेकायदेशीर पद्धतीनं वेश्या व्यवसायासाठी वापरलं जायचं अशी माहिती आता समोर आली आहे. दरम्यान पोलिसांच्या दुसऱ्या कारवाईत बाणेरमधील एका प्रीमियम स्पा सेंटरवर धाड टाकण्यात आली आहे. या ठिकाणहून दोन महिलांची सुटका करण्यात आली असून इथंही मसाजच्या नावाखाली ग्राहकांकडून मोठ्या प्रमाणात रक्कम आकारून देहव्यापार केला जात असल्याचं आता उघड झालंय. या सर्व प्रकारात आता स्पा मालक आणि व्यवस्थापकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून विमानतळ आणि बाणेर पोलीस ठाण्यामध्ये स्वतंत्र गुन्हे दाखल करण्यात येत असून आर्थिक व्यवहार, परदेशी महिलांचे भारतात येण्याचे मार्ग आणि संपूर्ण रॅकेटमागील सूत्रधारांची सखोल चौकशी सुरू आहे. पोलिसांनी या प्रकारच्या बेकायदेशीर स्पा सेंटरवर कारवाई सुरूच राहणार असल्याचा इशारा दिलाय.
दिनांक आठ जुलै रोजी अ, झोन फोर हद्दीमध्ये बाणेर पोलीस स्टेशन व विमानतळ पोलीस स्टेशन येथे अ, काही अ, स्पा सेंटर्स येथे स्पा सेंटरच्या नावाखाली अवैध व्यवसाय चालू आहेत. या अनुषंगाने इन्फॉर्मेशन भेटली होती. त्या अनुषंगाने तिथे रेड करण्यात आलेले आहेत आणि अ, दोन स्पा सेंटर्समधून एकूण अठरा मुलींची अ, सुटका, अठरा पीडितांची सुटका तिथून अ, केलेली आहे अ, आणि त्यामध्ये पुढील तपास अ, चालू आहे. अ, इतर त्यामधले जे फायनान्शियल लिंकेजेस आहेत तेही काढण्याचा तपास अ, पोलिसांकडून सुरू आहे.